ह्याच्यावरून कळतं की काय मोठं हे रॅकेट आहे आणि ह्याच्यामुळे धारावीकरांच्या जीवाला लोकांनी म्हणजे शून्य किंमत दिलेली आहे.
तर ट्रा वाह पार्किंग माफियाचं राज चालतं. एक वाहतूक निरीक्षकांचं या गोष्टीकडे लक्ष नाही, महानगरपालिकेचं लक्ष नाही.
अजून पण एकही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. याचा कारण काय आहे की हे माफियावाले काय तुम्हाला हप्ता पोचवतात आहे का?
आज तुम्ही हा जो लूप रोड बघितलात तो कमीत कमी तीन लहरमध्ये याच्या गाड्या लागलेल्या असतात. तीन लेअरमध्ये गाड्या लागून सुद्धा हे त्याच्यावरती कारवाई करत नाही.
ज्या पार्किंग ज्या अन अनधिकृत पार्किंग आहे ही बसवण्यासाठी केलंय का सर्व? ही पार्किंग ह्यांना गव्हर्नमेंटला स्वतःला पाहिजे का इथे?
धारावीमध्ये झालेल्या गॅस दुर्घटनेचे पडसाद हे आता संपूर्ण मुंबईभर उम उमटत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर अवैध पार्किंगचा मुद्दा देखील समोर येताना पाहायला मिळतोय. या संपूर्ण रस्त्यावर अवैधरित्या वाहने पार्क केलेली होती आणि याचपैकी ही एल पी जी गॅस सिलेंडरने भरलेली ट्रक देखील या संपूर्ण जे आहे धारावीच्या रस्त्यावर उभी होती. आणि हाच मुद्दा सात मार्च रोजी म्हणजे ही घटना घडण्याच्या काही दिवस आधीच मनसेने पुढे आणलेला होता. अवैधरित्या अशा प्रकारे पार्किंग करण्यात येते, यावर वाहतूक पोलिसांनी लक्ष द्यावं, कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली होती. मात्र याकडे साफ दुर्लक्ष हे प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे आणि आता याच मुद्द्यावर भाष्य करण्यासाठी आपल्यासोबत मनसेचे विभाग प्रमुख आहेत, शाखा अध्यक्ष आहेत. नेमकं हे प्रकरण काय त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. आपण पाहतोय अवैध प्रकारे पार्किंग करण्यात आलेली आहे आणि या मुद्द्यावरून तुम्ही यापूर्वीच देखील प्रशासनाचं, वाहतूक पोलिसांचं लक्ष वेधलेलं होतं, मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नव्हती. आता ही दुर्घटना घडल्यानंतर तरी डोळे उघडतील का असा प्रश्न उपस्थित होतोय. सर्वात आधी काय सांगणार तुम्ही, काय मुद्दे मांडले होते?
गेल्या चार वर्षापासून मॅडम आम्ही ह्या रोडवरती, लूप रोडवरती जी अनधिकृत पार्किंग चालते आणि ही अनधिकृत पार्किंग जी चालते ही पार्किंग माफियामार्फत चालते. ह्याच्यातून कोणाकोणाचं भलं होतं हे तुम्हाला माहिती आहे आणि लोकांनीही समजून घ्यायला पाहिजे. आणि ही जी ट्रकचा जो ॲक्सिडेंट झाला आहे हा धारावीतल्या गॅस एजन्सीचा नाही आहे, हा बाहेरचा आहे, कुर्ल्याचा निनाद म्हणून आहे, त्याचे गॅस सिलेंडरची गाडी आहे. विचार करा त्या माणसाचा धारावी पार्किंग करण्याचा काय संबंध आहे? ह्याच्यावरून कळतं की काय मोठं हे रॅकेट आहे आणि ह्याच्यामुळे धारावीकरांच्या जीवाला लोकांनी म्हणजे शून्य किंमत दिलेली आहे. मग त्यात प्रशासन असो या इकडचे राजकारणी असो, जे सत्तेवर आहेत असं त्यांच्यासाठी बोलतो, कमीत कमी त्यांनी धारावीच्या जनतेचा विचार करून बाकीच्या सगळ्या गोष्टी कराव्या. आणि जर एखाद्याने कंप्लेंट केली आमच्यासारख्यांनी तर त्याच्यावर थोडा तरी विचार करायला पाहिजे. आज रोडवर साधी गाडी आम्ही उभी केली तर तो पाठून येऊन पोलीस त्याचा फोटो काढून त्याच्यावर फाईन मारतो. म्हणजे हे कित्येक वर्ष गाड्या उभ्या आहेत, तुम्ही बघा थोडा कॅ कॅमेरा लावला तर अशा मोडकळीच्या गाड्या पडलेल्या आहेत, त्याच्यावर काहीच कारवाई होत नाही. त्याच्यावर तुमच्या चॅनलच्या मार्फत याचा आवाज उचला आणि याच्यावर काहीतरी कारवाई करून हा रोड एकदाचा ट्रॅफिक मुक्त करा, पार्किंग मुक्त करा.
नक्कीच आपण पाहतोय की अ, अनेक जे आहे अ, ट्रक इथे उभे असतात अनधिकृतपणे आणि अ, यामध्ये जे आहे गॅसचा जो आहे ट्रक देखील उभा होता. यासाठी काही स्टोरेज जे आहे केलं पाहिजे होतं का सरकारने? यासाठी एक वेगळी पार्किंग व्यवस्था असेल किंवा एक वेगळं स्टोरेज असेल ते करायला हवं होतं का?
मुळात गॅस एजन्सीला स्वतःचं स्टोरेज रूम हवं, त्याने त्यांच्या स्टोरेजमध्ये ठेवायला पाहिजे. त्याने रस्त्यावर पार्किंग, गॅस हा ज्वलनशील पदार्थ आहे, त्याने इथं ठेवायलाच नको आहे. कारण त्याने तो ती व्यक्ती ज्याची कोणाच्या आहे त्या निनाद नावाच्या माणसाची, तो इथल्या स्थानिक मा पार्किंग माफियाशी हातमिळवणी करून त्याने इथं हे पार्किंग केलेलं आहे. आमचे कार्यकर्त्यांनी धारा धारावीतील वाहतूक अधिकाऱ्यांनाही पत्र वेळोवेळी दिलेलं आहे. त्या वेळोवेळी दिलेल्या पत्राला वाटाण्याच्या अक्षता लावण्यात आलेल्या आहेत. त्यांनी कधीच कारवाई केली नाही. त्यांनी जर का एकदा जरी डोळे उघडून बघितलं असतं तर ही परवाची दु दुर्दैवी घटना घडली नसती. आमच्या धारावीकरांचं सुदैव हे म्हणावं लागेल की इथं जीवितहानी झालेली नाही. हा एक अंग आहे. इथं ब- ट्रा वाह पार्किंग माफियाचं राज चालतं. एक वाहतूक निरीक्षकांचं ह्या गोष्टीकडे लक्ष नाही, महानगरपालिकेचं लक्ष नाही. धारावीतील चौभोवताल हा एक रोडच आहे असं नाही, जो धारावीचा रोड जो कलानगरच्या दिशेला आहे त्या ठिकाणी पण अशाच प्रकारे पार्किंग होतात. ह्या ज्वलनशीलसारख्या पदार्थ उद्या ह्या ठिकाणात आर डी एक्स जरी आणून ठेवलं तरी आम्हाला कळणार नाही. बरं, आता ह्या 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 स्फोटाला ह्याला दुसरं एक अंग आमच्या दृष्टिकोनातून असं पण येतं, शासनाच्या तर्फे असं दिसून येतं की आम्हाला हे अदानीने घडवून आणलेलं आहे. कारण हे जंगल जळलं पाहिजे, हे जंगल जळलं, महा माहीम निसर्ग उद्यान, महाराष्ट्र निसर्ग उद्यान जळलं तर हा भूखंड त्यांचा ऑलरेडी त्यांच्याकडे आहे, पण जंगल म्हणून नाही, त्यांना ओपन लँड झाली असती.
नक्कीच आपण पाहतोय की अनेक पार्किंगमध्ये गाड्या उभ्या असतात. या ठिकाणी आज गॅस सिलेंडर फुटलेत, मात्र या ठिकाणी आर डी एक्स जर असतं तर किती भीषण परिस्थिती झाली असती असा जो आहे प्रश्न उपस्थित केला जातोय. आणखी आपण अ, मनसैनिकांशी चर्चा करूया. आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात जे आहे या ठिकाणी अ, अवैधरित्या पार्किंग उभी होती. अनेक संशय आता व्यक्त केले जात आहेत. अ, मग अदानींचा मुद्दा यांनी उपस्थित केलेला असेल, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. तुमचं नेमकं म्हणणं काय, काय सांगणार?
मला मला अ, प्रशासनाला विचारायचं आहे की वारंवार आम्ही मनसैनिकींनी अ, वारंवार तक्रार देऊन सुद्धा, आता तुम्ही बघू शकता ही दोन हजार तेवीसची प्रत आहे, याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे पूर्ण सदर रूप रोड अ, गॅस सिलेंडरच्या अनधिकृत पार्किंगला गाड्या लागतात. ह्या याच्यावर का नाही अ, प्रशासनाने अ, वेळोवेळ अ, दखल घेतली आहे. त्याच्यानंतर अ, ही सात तारखेचं आहे, सात तीन दोन हजार पंचवीस हे डिस्पॅच आहे. परत एकदा आम्ही अ, प्रशासनाच्या नजरेत आणून दिलं आहे.
हां, हे जॉईंट सी पीचं आहे, वाहतूकचं वरलीचं. परत एकदा आम्ही त्यांच्या नजरेत आणलं आहे की बाबा इथे हा असा प्रॉब्लेम चालू आहे, मग तुम्ही काय अ, माणसांच्या अ, जीवाशी खेळा मांडलं आहे का सगळ्यांनी? काय एवढा प्रॉब्लेम काय आहे? सगळं जेव्हा करू शकता मग तुम्ही करत का नाही आहे? का धारावीला काय वाळीत सोडलं का? धारावीला कोण वाळी नाही आहे का? प्रॉब्लेम काय प्रशासनाला? जेव्हा आपण सगळं करू शकतो तर हे का नाही करू शकत आहे? आणि आम्ही वारंवार सगळं सांगितलेलं आहे, अ, स्थानिक अ, पोलीस चौकी असून दे किंवा कुर्ला ट्रॅफिक असून दे किंवा वरली हबचं असून दे, पण त्याच्यावर लक्षच नाही देत आहे. आज धारावीमध्ये एवढं ब बिकट परिस्थिती आहे, फेरीवाल्यांचा एवढा सुळसुळाट लागला आहे. नाईंटी फीट रोड आहे, आपलं पी एम जी कॉलनी आहे, ही असून दे, लूप रोड, अ, धारावी कोळीवाड्याचा सोमवार बाजारचा विषय आहे. प्रत्येक विषय आम्ही जी नॉर्थच्या वॉर्ड ऑफिसरजवळ पण घेऊन बसलेलो आहे, तरी अजून पण एकही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही. याचा कारण काय आहे की हे माफियावाले काय तुम्हाला हप्ता पोचवतात आहे का? कारण काय? आम्हाला कारण पाहिजे फक्त. जेव्हा आम्ही प्रत्येक टायमाला तुम्हाला आम्ही अ, सांगितले की अशाला असा प्रॉब्लेम इथे होऊ शकतो, मग प्रशासनाने का दाखल नाही घेतलं? आम्हाला फक्त याचं उत्तर पाहिजे प्रशासनाकडनं, बाकी आम्हाला काय नाही पाहिजे दुसरं. धन्यवाद.
नक्कीच नाईन्टी फीट रोड झाला किंवा सिक्स्टी फीट रोड झाला, एल बी एस रोड, त्या ठिकाणी देखील अशाच प्रकारे अवैधरित्या पार्किंग केली जाते. तर तुम्ही याकडे लक्ष वेधलं, मात्र दखल घेतली गेली नाहीये. कधीपासून तुम्ही पत्रव्यवहार करतायत, काय सांगा?
मॅडम, आम्ही पत्रव्यवहार कमीत कमी पाच वर्ष झाल्यापासून आम्ही पत्रव्यवहार करतोय. पत्रव्यवहार करून सुद्धा हे लोक त्याच्यावरती कारवाई करत नाही. हा तुम्ही हा जो लूप रोड बघितलात तो कमीत कमी तीन लहरमध्ये याच्या गाड्या लागलेल्या असतात. तीन लहरमध्ये गाड्या लागून सुद्धा हे त्याच्यावरती कारवाई करत नाही. एखादी ॲम्ब्युलन्स जरी जायचं असेल तरी ॲम्ब्युलन्स तिथून पार होऊ शकत नाही. हे आम्ही वारंवार त्यांना सांगतोय, परंतु ह्याच्यावरती हे लोक दखल घेत नाही. फक्त आज करतोय. ज्या दिवशी ही घटना घडल्यानंतर आम्ही जेव्हा मुल पोलिसांना या गोष्टी सांगितल्या तर त्यांनी आम्हाला प्रतिउत्तर केलं की आम्ही कारवाई केली, आम्ही फाईन मारला. म्हणजे फाईन मारलात, कारवाई केलीत, हे योग्य वाटतं तुम्हाला, पण जर इथं जीवितहानी जर झाली असती त्याचे जबाबदार कोण झाला असता? आम्हाला प्रशासनाला बोलायचं की हा रोड तुम्ही क्लिअर करून द्या आम्हाला.
नक्कीच आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणामध्ये दुर्घटना घडण्याची शक्यता होती जर या ठिकाणी जे आहे मोठ्या प्रमाणात रहिवासी जर राहत असते, मात्र त्याच्या अपोजिट भागाला जे आहे पूर्ण रहिवासी पट्टा आहे, त्यामुळे सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र हा धारावीसारखा गजबजलेला परिसर आहे, नाईन्टी फीट रोड असेल, सिक्स्टी फीट रोड असेल, एल बी एस रोड असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीची जे आहे ये जा असते, रहिवासी जे आहे ते रोज इथे दळणवळण जे आहे करत असतात. मात्र कुठेतरी आता या मुद्द्यावर जे आहे भाष्य करताना एकंदरीत संशय जो आहे व्यक्त केला जातोय अवैध पार्किंगच्या मुद्द्यावरून. काय सांगणार, नेमका काय मुद्दा आहे तो?
ॲक्च्युली प्रशासनाने ह्या लूप रोडवरती वाहतूकची एक श ही होती, चौकी होती. ती चौकी कशासाठी हरवली? ह्या जे आता पार्किंगसाठी ते ज्यांना दिली आहे जागा, म्हणजे अनलिगल आहे. मग ह्यातून काय वाहतूकवाला काय फायदा आहे का? इथे चौकी असताना हाकेच्या अंतरावरती चौकी होती, या लूप रोडवरती चौकी होती वाहतूकची, ती चौकी बंद करून ती कुर्ल्याला नेली आहे. त्याचं प्रशासनाने का हलवली असेल ते प्रशासनालाच माहिती. मग ह्या ज्या पार्किंग ज्या अन अनधिकृत पा पार्किंग आहे ही बसवण्यासाठी केलं आहे का सर्व? ही पार्किंग ह्याला गव्हर्नमेंटला स्वतःला पाहिजे का इथे? ह्यातून काय उत्पादन आहे का गव्हर्नमेंटला? गव्हर्नमेंटला फायदा आहे का ह्या सर्व गोष्टीचा? हाकेच्या अंतरावरती वाहतूक जेव्हा होती, चौकी होती त्यावेळी हा प्रकार इकडे नव्हता. जशी ती वाहतूकची चौकी इकडनं काढली तसा हा प्रकार इथे सुरू झालेला आहे. ह्याच्यामुळे काय, आज ही सिलेंडरची गाडी फुटली, बाजूला एक माहीम निसर्ग उद्यान आहे, जर त्याला वनवा लागला असता तर हे भूखंड पूर्ण मोकळा झाला असता. म्हणजे तुम्हाला नक्की घडवायचं काय? धारावीमध्ये आज सरकारला डी आर पीचा विषय विचारला तर सरकार बोलते की आमच्याकडे पैसे नाही म्हणून आम्ही अदानीला अदानीला काम दिलेलं आहे, बरोबर. वीस टक्के सरकारला आहे, ऐंशी टक्के अदानीला आहे. परत बहुतेक मुलुंडचा भूखंड, मिठागर हे सगळे विषय अदानीला दिलेले आहेत. हे भूखंड देऊन आम्हाला तिकडे बसवणार धारावीकरांना, आणि हे सगळे भूखंड तुम्ही असेच खाली करणार का? कुठेतरी जाळपोळ करणार, कुठेतरी आग कर आग लावणार, कुठेतरी ब्लास्ट करणार, ह्या प्रकाराने खाली करणार आहे का? आमचे काही प्रश्न आहेत. आमच्या आमची आम्ही जर ठरवलं तर आम्ही गव्हर्नमेंटला स्वतः दोन दोन लाख रुपये काढून देऊ शकतो आणि आमचं डेव्हलपमेंट करू शकतो धारावीचं.
नक्कीच आपण पाहतोय की जीवितहानी सुदैवाने झालेली नाहीये, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे. प्रशासनाने, सरकारने याकडे लक्ष द्यावं अशी त्यांनी जे आहे येथील मनसैनिकांनी मागणी केलेली आहे. आणि याच मुद्द्यावर जे आहे आणखी एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित राहतोय की या ठिकाणी हाकेच्या अंतरावर एक वाहतूक पोलीस चौकी होती, मात्र ती हलवण्यात आलेली आहे आणि अवैधरित्या या ठिकाणी पार्किंग जी आहे सुरू झालेली होती असं देखील येथील मनसैनिकांचं म्हणणं आहे. आता यावर प्रशासनाचं लक्ष नेमकं जाणार का? अवैध पार्किंगचा मुद्दा आता पुन्हा एकदा समोर आलेला आहे, यावर प्रशासनाकडून काय कार्यवाही केली जाईल हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट, धारावी.